gajanan taur यांच्या हत्याकांडामागे जालना जिल्ह्यातील प्रतिष्ठित व राजकीय पुढाऱ्याचा हात असल्याचा आरोप, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भरदिवसा gajanan taur या तरुणाचा गावठी पिस्टलमधून फायर करून खून करण्यात आला होता. या हत्येमागे जालना जिल्ह्यातील प्रतिष्ठित व राजकीय पुढाऱ्याचा हात असल्याचा गंभीर आरोप करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. परंतु हे आंदोलन परवानगी न घेता सुरू असल्याचं सांगून कदीम पोलिसांनी हे आंदोलन काही वेळेतच उठविलं. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे, पोलीस निरीक्षक माने, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर नांगरे यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. यावेळी पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की gajanan taur यांच्या हत्याकांडामागे जालना जिल्ह्यातील प्रतिष्ठित व राजकीय पुढाऱ्याचे कटकारस्थान असल्याचा दाट संशय आहे. gajanan taur यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांचा राजकीय उदय होऊ नये याकरिता ही हत्या घडवून आणली असल्याचं निवेदनात म्हटलंय. तसेच हे हत्याकांड संबंधित आरोपींना सुपारी देऊन करण्यात आले असून यामागील मुख्य सूत्रधार हा मोठा राजकीय पुढारी आहे अशी चर्चा जालना शहरामध्ये सुरू असल्याचंही निवेदनात म्हटलंय. त्यामुळे मुख्य सूत्रधारास पकडण्यासाठी सी I D चौकशी आवश्यक असल्याने सी I D चौकशी करण्यात यावी. आरोपी भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे यांना अटक झाली असली तरी इतर आरोपी अद्याप फरार आहेत. त्यामुळे या हत्येचा मुख्य सूत्रधार अद्याप पडद्याआड असल्याचंही निवेदनात म्हटलंय. यावेळी पोलिसांनी मात्र काही वेळेतच या आंदोलनाला परवानगी नसल्याचं कारण सांगून आंदोलन उठविलं.
भाऊ गजानन मच्छिंद्र तौर याची हत्या झालेली आहे अकरा बारा दोन हजार तेवीस रोजी. आज त्या घटनेला जवळपास पंचेचाळीस दिवस होत आले. दीड महिना झाला आहे कंप्लीट. दीड महिना झाला तरी अजून कोणत्याही गोष्टीचं हे नाही. दोन तीन तीन आरोपी पकडलेले आहेत पहिले, त्याच्यानंतर आणखी कोणत्याही गोष्टीचा सुगावा नाही आणि ते मेन आरोपी आहेत दोघ जण, टायगर आणि कोण त्याचं दुसऱ्याचं नाही आपल्याला नाव माहिती आहे मला. दोघ जण ते आणखी पकडलेले गेलेले नाहीत. मग या तत्काळ त्यांना अटक करणे आणि याच्या मागं कोणी काय केलेले याचा सूत्रधार कोण आहे नेमका याचा तपास घ्यावा, एवढी आमच्या कुटुंबाची इच्छा आहे.
सीआयडी चौकशी
सी I D चौकशी आणि याला लावावी एवढी तर आणि कुटुंब gajanan taur यांच्या कुटुंबाकडनं माग- मागणी आहे.
काय नाव?
त्यासाठी आमरण उपोषण चालू केलेलं आहे आज.
काय नाव सर आपलं?
विनोद भानुदास तौर.